कवी प्रदीप यांनी एक सुंदर गाणं लिहिलंय, ए मेरे वतन के लोगो. या गाण्यात एक ओळ आहे, जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली. एकोणीसशे नव्याण्णवचा तो काळ. एकीकडे भारतीय Cricket world cup चा आनंद लुटत होते, तर दुसरीकडे कारगिलमध्ये indian army चे जवान देशाच्या रक्षणासाठी रक्त सांडत होते. भारताचे पाचशे सत्तावीस वीर जवान या युद्धात धारातीर्थी पडले. kargil युद्धात असेही पराक्रमी वीर होते ज्यांनी तब्बल दहा दहा गोळ्या शरीरावर झेलल्या, मात्र तरीही मृत्यूलाही पराभूत करून त्यांनी शत्रूंचा खात्मा केला. असेच एक वीर म्हणजे paramveer chakra subedar मेजर yogendra singh yadav. शरीरात चक्क पंधरा गोळ्या घुसल्या होत्या, कपाळ फुटलंय, हात खांद्यापासून तुटून निखळलाय, जखमेमधून हाडं डोकावत आहेत, मात्र तरीही एकटा पाकिस्तानच्या अख्ख्या कंपनीसोबत भिडला आणि कारगिलचा टायगर हिल जिंकून दाखवला. आज याच yogendra singh yadav यांचा kargil युद्धातला पराक्रम आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Yogendra Singh Yadav यांचा जन्म दहा मे एकोणीसशे ऐंशीचा, मूळचे बुलंदशहर उत्तर प्रदेशचे. घरी army चंच बॅकग्राऊंड. वडील रामकिरण सिंग सुद्धा army मध्येच आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात त्यांचा सहभाग होता. योगेंद्र आणि त्यांच्या दोन भावांना ते युद्धाच्या आणि सैन्याच्या गोष्टी सांगायचे, त्यामुळे army त जायचं हे त्यांनी पक्क केलं होतं आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षीच ते सैन्यात भरती झाले. त्यावेळी ते अकरावीमध्येच होते. army मध्ये तीन वर्ष झाली आणि एकोणीसशे नव्याण्णवला kargil युद्धाला सुरुवात झाली. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा योगेंद्र हे रजेवर होते. त्यातच लग्न होऊन अवघे पंधरा दिवस झाले होते. पण ऑर्डर आली आणि ते द्रास सेक्टरमध्ये आपल्या कंपनीसोबत दाखल झाले. पुढच्याच बावीस दिवसांमध्ये दोन अधिकारी, दोन जेसीओ आणि एकवीस जवान शहीद झाले होते. भारताने टोलोलिंग शिखर जिंकलं. यानंतर योगेंद्र यांच्या बटालियन समोर टायगर हिल जिंकण्याचं आव्हान होतं. पाक सैनिकांनी या शिखरांवर बंकर्स उभे करून ठेवले होते. योगेंद्र यांच्या बटालियनचे commanding officer colonel Kushalchand Thakur होते. आता टायगर हिल समोरच होतं. यासोबतच yogendra singh yadav यांची तुकडी पुढे सरकत होती. त्यांच्या बटालियनचं घातक प्लाटून हे कमांडो पथक सुद्धा पुढे जातच होतं. ते एकूण तेवीस जण होते. वरून पाकिस्तानी सैनिकांची हेवी फायरिंग आणि इथे जवानांना एक कठीण आणि सरळ सोट कडा चढायचा होता. एकतर थंडी, त्या श्वास घेणं जड जात होतं. कॅप्टन सचिन निंबाळकर आणि लेफ्टनंट बलवान यांच्या नेतृत्वात सर्व जवान टायगर हिल चढतच होते. सतत चालत असल्यामुळे त्यांनी विश्रांती करण्याचा निर्णय घेतला. चहा बनवण्यात आला. सर्व चहाचा आस्वाद घेत होते. इतक्यात त्यांच्यावर गोळ्यांचा भडीमार सुरू झाला. गोळ्या नेमक्या कुठून येत आहेत हेच त्यांना कळत नव्हतं. यावेळी कमांडिंग ऑफिसरने आम्ही तोफांचं संरक्षण देतो, तुम्ही कोणतीही कृती करू नका असा आदेश दिला. द्रासमधूनच तोफांचा मारा सुरू झाला होता, त्यामुळे पाकिस्तानचा गोळीबार काही का असेना थोड्या वेळासाठी थांबला. विशेष म्हणजे yogendra singh yadav यांच्या पलटणमध्ये अजून एक सैनिक होते ज्यांचं नाव योगेंद्र यादवच होतं आणि दोघांची चांगली गट्टी होती. चालत चालत ते पहाटेपर्यंत एका घळीत पोहोचले. याच ठिकाणी शत्रू सैनिकांकडून प्रचंड गोळीबार करण्यात आला. काही सैनिक मागे सरले आणि फक्त सातच सैनिक तो गोळीबार पार करू शकले.
पण आता त्यांच्या पुढे नवीन संकट येऊन उभं राहिलं होतं. त्यांची पूर्ण तुकडी पाक सैनिकांच्या टप्प्यातच होती, त्यामुळे गोळीबार काही थांबण्याचं नाव घेत नव्हतं. एवढ्यात त्यांनी काही दगडांचा आसरा घेतला आणि इथूनही फायरिंग सुरू केली. दोन्ही बाजूंची फायरिंग पाच तास सुरूच होती. yogendra singh yadav यांना आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सहा जवानांना माहीत होतं की आता आपण परतून जाऊच शकत नाही आणि पुढे मरणच आहे. मात्र त्यांनी आपली बटालियन एटीन ग्रेनेडियर्सचं घोषवाक्य सर्वदा शक्तिशाली हे दाखवूनच दिलं. या सात जणांच्या तुकडीने गोळीबार थांबवला आणि पाक सैनिक जवळ येण्याची वाट पाहू लागले. त्यांनी एक निश्चय केला होता की मरण्यापूर्वी जास्तीत जास्त पाक सैनिकांना ठार करायचं, त्यामुळेच त्यांनी मेल्याचं सोंग केलं. एवढ्यात पाकचे बारा सैनिक त्यांच्या अगदी जवळ आले. क्षणातच या सात जणांनी गोळीबार सुरू केला आणि पाकच्या दहा सैनिकांना ठार केलं. त्यातले दोन जण पळून गेले आणि अर्ध्या तासानंतर ते पस्तीस पाक सैनिकांना घेऊन परत आले. आता तर जिवंत राहण्याची एकही संधी नव्हती हे सर्व सैनिकांना कळून चुकलं. पाक सैनिकांकडून पुन्हा गोळीबार सुरू झाला. Heavy machine guns, Uber machine guns, rocket propelled grenade अशा सर्व वेपन्सनी त्या सात जणांवर मारा होत होता. त्यांचा प्रतिकार देखील करता येत नव्हता. इतक्यात पाक सैनिकांनी फेकलेला एक हातबॉम्ब yogendra singh yadav यांच्या गुडघ्याजवळ फुटला. यावेळी त्यांचा पाय इतका सुन्न पडला की त्यांना वाटलं आता माझा पाय राहिलाच नाहीये. यानंतर आणखी एक बॉम्ब त्यांच्या दिशेने आला आणि डोक्याजवळ फुटला. yogendra singh yadav कोसळले. प्रचंड वेदना व्हायला लागल्या. सगळं दिसेनासं झालं. रक्त वाहत डोळ्यांमध्ये साचू लागलं. एवढ्यात योगेंद्र यांना बँडेज बांधण्यासाठी पुढे आलेल्या ग्रेनेडियर्स नरेश यांच्या अंगावर एक बॉम्ब फुटला आणि ते शहीद झाले. यानंतर अनंतराम त्यांच्याजवळ आले. डोक्याला पट्टी बांधत असतानाच एक गोळी थेट अनंतराम यांच्या डोक्यात घुसली. हे सगळं जखमी योगेंद्र सिंग यांच्या समोरच घडत होतं. एकच गोंधळ माजला. अल्लाहू अकबरच्या घोषणा दणाणू लागल्या. पस्तीस पाक सैनिक त्यांच्यावर तुटून पडले होते. त्यांच्यातले दोघे जण जखमी झाले होते, दोघे शहीद. जिवंत असलेले तिघे जण पस्तीस सैनिकांना तोंड देत होते. पण आता चित्र पालटलं होतं. पाक सैनिकांचा गोळीबार काही केल्यात थांबला नव्हता. भारतीय तुकडीमधला एकही सैनिक जिवंत न राहावा यासाठी ते आता अगदी गोळीबार करतच सुटले होते. गोळ्यांनी सर्वांच्या शरीराची चाळण झाली होती. आश्चर्य म्हणजे आतापर्यंत सात आठ गोळ्या लागलेले yogendra singh yadav जिवंत होते आणि उर्वरित सर्व सैनिक शहीद झाले होते. पाक सैनिक इतका गोळीबार करत होते की त्यांच्या साथीदारांचे मृतदेह अक्षरशः उडत होते. एक पाक सैनिक पुन्हा आला आणि yogendra singh yadav यांच्या बाजूला असलेल्या सैनिकावर त्याने चार राऊंड फायर केले. यानंतर तो yogendra singh yadav यांच्याजवळ आला. त्यांनी डोळे मिटले, मेल्याचं सोंग घेतलं आणि पुन्हा एकदा त्यांच्यावर गोळीबार झाला. गोळ्या आपल्या अंगात घुसत आहेत याची त्यांना जाणीव होतच होती. पंधरा गोळ्या शरीरात घुसल्या होत्या, पण शरीर श्वास घेत होतं. त्यांनी मनात एक पक्क केलं होतं की डोक्यावर आणि हृदयावर गोळी जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यांनी माझ्यावर कितीही गोळ्या झाडल्या तरी मी जिवंत राहीन. भारताचे सर्व जवान मेले अशी पाकिस्तानी सैनिकांना खात्री झाली. पाकिस्तानी सैनिकांनी मुश्कोच्या आपल्या तळावर संदेश पाठवला आणि टायगर हिलमध्ये भारतीय सैनिक आले आहेत, त्यांचा शोध घ्यावा, त्यांना उद्ध्वस्त करावं असं पाक सैनिकांनी मुख्य ठाण्यावर कळवलं. आपल्या तुकडीमधले अठरा जवान कुठेतरी वाट चुकले आहेत हे yogendra singh yadav यांना माहीत होतं. त्यामुळे अठरा जणांपर्यंत ही माहिती पोहोचवणं खूप गरजेचं होतं. आपण जिवंत राहायचं, शुद्ध हरपू द्यायची नाही असं ते पुन्हा पुन्हा स्वतःला सांगत होते. एवढ्यात पुन्हा दोन पाक सैनिक त्यांच्या जवळ येत असल्याचं त्यांना दिसलं.
आपल्या पट्ट्यात एक हातबॉम्ब आहे हे त्यांना कळलं. मोठ्या कष्टाने त्यांनी तो काढला आणि दोघांवर भिरकावला. पाक सैनिकांच्या चिंधड्या उडाल्या. यानंतर संपूर्ण शक्ती एकवटून त्यांनी पाक सैनिकांची रायफल घेतली आणि फायरिंग सुरू केली. पाक सैनिकांच्या तुकडीला वाटलं की भारतीय सैनिकांची दुसरी तुकडी आली की काय, त्यामुळे पाक सैनिकांनी पळ काढला. त्यावेळी दुपारचे दीड वाजले होते. yogendra singh yadav रांगत रांगत पुढे सरकत होते. आपल्या तळावर माघारी जावं आणि कमांडिंग ऑफिसरला सगळं सांगावं हीच त्यांची इच्छा होती. रांगत असताना त्यांना आपल्या सहकाऱ्यांचे मृतदेह दिसले. कोणाचं डोकं उडालं होतं, कुणाचं पोट फाटलं होतं. भावापेक्षाही अधिक जवळच्या असणाऱ्या या सहकाऱ्यांना पाक सैनिकांनी अत्यंत क्रूरपणे मारलं होतं. खूप वेळ ते तिथेच पडून राहिले आणि खूप रडले. शरीर थंड पडत चाललं होतं. प्रचंड वेदना होत होत्या. जखमांमधून बाहेर पडलेले हाडं वेदना अजून वाढवत होते. खांद्याचा सांधा तुटलेला. शेवटी तुटलेला तो हात कमरेच्या पट्ट्यात त्यांनी बांधून टाकला. काही झालं तरी मरायचं नाही हे त्यांनी ठरवलं होतं. तुटलेला हात, शरीरात पंधरा गोळ्या असताना ते रांगत रांगत एका नाल्याजवळ आले. पूर्ण शक्तीने स्वतःला त्या नाल्यात झोकून दिलं आणि त्यातून वाहत खाली आले. एक हात शाबूत होता, त्यामुळे एका दगडाला घट्ट धरून लटकून राहिले. यावेळी एटीन ग्रेनेडियरच्या एका तुकडीने त्यांना पाहिलं. रक्ताने भरलेलं शरीर आणि दीर्घ श्वास घेत असलेल्या त्या नाकपुड्या. जवानांनी त्यांना तिथून बाहेर काढलं. पाठीवर घेऊन त्यांना मुख्य तळावर आणण्यात आलं. ते मरणाच्या दारात होते आणि थंडीने कुडकुडत होते. डोळ्यांवर फक्त अंधारीच होती. एवढ्यात कमांडिंग ऑफिसर तिथे आले आणि म्हणाले, मला ओळखलं का? यावर yogendra singh yadav म्हणाले, साहब मैं आपकी आवाज पहचान सकता हूँ, जय हिंद साहब. यानंतर त्यांनी शत्रूचा तळ कुठे आहे, शत्रू सैनिक किती आहेत, सगळं सगळं सांगितलं आणि यानंतर त्यांची शुद्ध हरपली. मुख्य तळावरून त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. यानंतर तीन दिवसांनी ते शुद्धीवर आले. त्यांनी नर्सला विचारलं, टायगर हिलचं काय झालं? यावर नर्सने सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही इथे आलात तेव्हा ब्रावो आणि डेल्टा कंपनीच्या शंभर जवानांनी टायगर हिल जिंकला. हे ऐकूनच त्यांना शांती मिळाली. आपलं जगणं सार्थकी लागलं असं त्यांना वाटू लागलं. यानंतर yogendra singh yadav यांना दिल्लीतल्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यांच्या हाताचं ऑपरेशन झालं, बोन ग्राफ्टिंग करण्यात आलं. गोळ्यांमुळे महत्त्वाच्या अवयवांना इजा झाली नव्हती. अजूनही या पंधरा गोळ्यांचे निशाण त्यांच्या शरीरावर आहेत. अजूनही हिवाळ्यात त्यांचा खांदा प्रचंड दुखतो, पण त्यावेळी जे दुःख सोसलं त्यापुढे फिकच असं yogendra singh yadav म्हणतात. कोणाचाही विश्वास बसणार नाही, पण शरीरात पंधरा गोळ्या, हात तुटलेला, सगळे साथीदार गेले आणि अशातही ते एकट्याने एका कंपनी एवढ्या जवानांशी मुकाबला केला आणि पाच पाकिस्तानी सैनिकांना ठार केलं. त्यांचा paramveer chakra पुरस्काराने गौरव झाला. गेल्या सत्याहत्तर वर्षांच्या इतिहासात केवळ एकवीस जणांचाच परमवीर चक्राने गौरव झालाय. त्यापैकीच एक म्हणजे सुभेदार मेजर yogendra singh yadav. दोन हजार एकवीस साली ते सैन्यातून रिटायर झाले. आजही त्यांची शौर्यगाथा फक्त सैन्यातच नाही तर प्रत्येक शहरापासून गावखेड्यात ऐकवली जाते. आज ते अनेक ठिकाणी भाषण करतात, युवकांना सैन्यात जाण्यासाठी प्रेरित करतात. भारतभूमीच्या रक्षणासाठी त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं. indian army च्या टायगरने टायगर हिल काबीज केला आणि भारताने kargil युद्ध जिंकलं. kargil युद्धाची अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.